शेतकरी मित्रांनो, तर आपण बरेच वेळेस कुठलंही पीक लावत असतो त्यावेळेस आपण विचार करत असतो की आपण वेगळं काहीतरी लावायला पाहिजे, युनिक काहीतरी लावायला पाहिजे, ज्याच्यातून आपल्याला आर्थिक नफा हा जास्तीत जास्त मिळायला पाहिजे. तर अशाच एका पिकाबद्दल आज आपण थोडंसं जाणून घेणार आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, माझ्या पाठीमागं कढीपत्ता दिसतो, याच्यातून आपल्याला उत्पन्न कसं मिळू शकतं किंवा आपण याची लागवड कशी करू शकतो, याचा फायदा काय होतो की आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर हा कढीपत्ता गावरान कढीपत्ता आहे. आता त्याला फक्त धक्का लागला तरीसुद्धा त्याचा वासाचा घमघमाट येतो, म्हणजे असा कढीपत्ता शक्यतो मार्केटला मिळत नाही, त्याच्यामुळे याला मागणी भरपूर जास्त असते. तर ह्याची लागवड कशी असते किंवा किती अंतरावर केली पाहिजे, ह्याची हार्वेस्टिंग कशी असते, विक्रीसाठी आपण कसा न्यायला पाहिजेत, याचं मार्केट कुठं चांगलं असतं, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. आता कढीपत्त्याची लागवड आता तुमच्या लक्षात आलंच असेल. आता हे मेन खोड आहे कढीपत्त्याचं आणि त्याच्याजवळ आसपास तर तुम्ही बघू शकता आता प्रत्येक मुळीला खाली फुटवे फुटलेले आहेत. म्हणजे हे मेन नाही आहे पण हे फुटत जातं, म्हणजे हे जिथपर्यंत मुळ्या उघड्या पडतात तिथपर्यंत फुटत जातं, त्याच्यामुळे ह्याचा फायदा हा नक्कीच होत असतो. विशेष असं काय लागतं का, तर बहुतेक माझ्या मते तर नाही लागत, कारण हे आम्ही घरगुती लावलेली चार पाच झाडं होती. तर ह्याच्यापासून सुद्धा आम्हाला दोन तीन वेळा वर्षातून दोनदा तर ह्याची कटिंग होती. काय विषय होतो माहिती आहे का, ज्यावेळेस उन्हाळा लागायचा असतो त्यावेळेस ह्याची पालगळ होते, म्हणजे जो पाला आहे तो पिवळा पडतो, गळून जातो, नाहीतर मग पांढरा पडतो, त्याच्यावरती थंडीच्या दिवसात टीक पडते. असे प्रॉब्लेम हे कढीपत्त्याच्या पिकामध्ये असतात. पण शक्यतो बघायला गेलं तर जास्त आळीचं प्रमाण नसतं, जास्त खताचं प्रमाण लागत नाही ह्याच्यासाठी, आणि वातावरणातल्या बदलाचा काही जास्त प्रभाव ह्याच्यावरती होत नाही. आता ह्याची कटिंग करताना आपण डायरेक्ट ह्या काड्यांसकट कापणी करू शकतो, म्हणजे जसं आपण शिवरी घास कापतो तशी ह्याची कापणी करून डायरेक्ट भारा बांधल्यासारख्या पेंड्या बांधून त्याचं वजनावरती आपल्याला जे म्हणजे मार्केटला न्यायचं असतं ते किलोवरती असतं, म्हणजे दहा किलो, पंधरा किलो, वीस किलो असे पॅकिंग करून ठेवायचे आपण गोणीत भरून, म्हणजे गोणी फाडून त्याच्यात बांधून ठेवायचे. तर त्याचा दर आपल्याला कसं मिळतो, तर ते दर कोणत्याच गोष्टीचा सांगू शकत नाही आपण. म्हणजे मेथीची पेंडी कधी वीस रुपयाला जाते, कधी पन्नासला जाते, कधी दहाच्या दोन जाते, असा काही विषय नसतो मार्केटचा. तसंच ह्याचं पण असतं, पण मागणी मात्र मोठ्या प्रमाणात असते, कारण ज्यावेळेस गावरान म्हटलं की त्याच्या म्हणजे त्याची क्वालिटी चेक केली जाते आणि त्याच्यावरती मागणी ही नक्कीच वाढत असते. सोबतच काड्यांसकट वजन असतं, त्याच्यामुळं आपल्याला तो एक प्लस पॉईंट मानावा लागेल. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही भाजीपाला केला त्याच्यावरती आळ्या मोठ्या प्रमाणात असतात. तसं कढीपत्त्यावरती नाकतोडे तुडतुडे वगैरे थोडंसं कधीतरी असतं वातावरणावरती, पण जर जास्त पाऊस असेल तर जास्त चांगल्या पद्धतीने कढीपत्ता हा वाढत असतो. आणि यावर्षीच्या वातावरणावरती म्हणजे पाऊस भरपूर आहे, घोंगाटाचं वातावरण जरी असलं तरी कढीपत्त्याला काय रोग वगैरे पडत नाही आणि चिकटा मावा वगैरे शक्यतो नसतो, कधीतरी असतो. मग आता ते कुठल्याही पिकामध्ये थोड्याफार अडचणी तर असतातच.
सोबतच ह्याची लागवड आपण किती जरी पातळ केली तरी त्याच्या मुळ्यांना सुद्धा फुटवा फुटतो, त्याच्यामुळे त्याची परत दाटी होती. लागवड करताना पातळ केली पाहिजे. जर आपण व्यापारीदृष्ट्या लावत असेल तर, म्हणजे शेतामध्ये लावत असेल तर. आता हे घरगुती कढीपत्त्याची झाडे आहेत, पण हे सुद्धा वर्षाला दोनदा कटिंगला येतात, कारण वातावरण मोकळं असतं, त्याच्यामुळे त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होती. तर ह्याचा फांद्यासकट कट केल्यावरती पंधरा ते वीस रुपये किलोचा रेट ह्याला सहजपणे पुणे मार्केटला मिळत असतो. म्हणजे नक्कीच फायद्याचं ठरतं, कारण एका झाडापासून दीडशे ते दोनशे रुपयाचा पाला हा बिनखर्ची मिळत असतो आणि अशी चार पाच झाडं असली तरी वर्षातून दोनदा त्याचं हार्वेस्टिंग बिनखर्ची म्हटल्यावरती भरपूर आहे. कारण शेतामध्ये भरपूर खर्च करून सुद्धा मार्केटच्या बाबतीत फिक्स रेट नसतात. तसं कढीपत्त्याला आपल्याला बिना खर्चीसुद्धा उत्पन्न मिळतं. फक्त लावायचा एक विषय असतो आणि त्याचं रोप विशेष महाग पण नसतं. पावसाळा ते पावसाच्या जीवावरती येतं, त्याला पाण्याची सुद्धा जास्त गरज नसते. म्हणजे लिंबवर्गीय म्हणजे कडुलिंबाच्या वर्गातील हे पीक आहे, त्याच्यामुळे ते पाण्याला दम धरून राहतं, रोगाला दम धरून राहतं. सोबतच आपल्याला मार्केटच्या बाबतीत सुद्धा चांगला नफा मिळवून देतं, कमी खर्चात येतं, कमी रोगात येतं, त्याच्यामुळं फायद्याचं जरूर ठरतं. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. जर तुम्ही कढीपत्त्याचं उत्पन्न घेतलं असेल किंवा घ्यायचा विचार करत असाल तर शंभर टक्के बरोबर विचार करताय, कारण खरंच खूप फायदेशीर आहे ही शेती. कारण बिनखर्ची आणि कमी कष्टात आपल्याला परत नक्कीच नफा मिळवून देणारी असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबतच व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण घरगुती असणारी ही गोष्ट शेतामध्ये पर्यंत पोहोचायला पाहिजे, म्हणजे प्रत्येकाला नफा हा मिळायला पाहिजे आणि मागणीच्या दृष्टीने आपलं उत्पन्नसुद्धा मार्केटपर्यंत जायला पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.